संतुलित आहार.
आपल्या लहान मुलांचे आरोग्य, वाढ आणि विकास हे सगळं त्यांच्या खाण्यावर अवलंबून असतं. म्हणूनच आज आपण बोलणार आहोत मुलांच्या संतुलित आहाराबाबत. संतुलित आहार म्हणजे असा आहार ज्यात सर्व प्रकारचे पोषणद्रव्य असतात. म्हणजेच ऊर्जा देणारे पदार्थ भात, पोळी, भाकर, साबुदाणा. शरीराला बळकटी देणारे पदार्थ दूध, डाळी, अंडी आणि उसळी. आजारांपासून वाचवणारे पदार्थ फळं आणि भाज्या. दिवसाचं योग्य जेवण. सकाळचा नाश्ता दूध, पोळी, उपमा किंवा शिरा. दुपारचं जेवण भात, आमटी, भाजी, पोळी. संध्याकाळचा नाश्ता फळं किंवा घरी केलेला पौष्टिक खाऊ. रात्रीचं जेवण थोडं हलकं आणि वेळेवर, जसं की पोळी, दूध, भाजी. काही उपयुक्त टिप्स. मुलांच्या डब्यात रोज वेगवेगळं अन्न द्या. भाज्या, फळं थोडी सर्जनशीलतेने सजवा, जेणेकरून मुलांना खायला आवडेल. घरात तयार केलेला खाऊ जसं की चिवडा, लाडू, धिरडे अशा प्रकारचे पदार्थ द्या. पॅकेटमध्ये मिळणाऱ्या वस्तू, थंड पेय शक्यतो टाळा. लक्षात ठेवा, संतुलित आहार म्हणजे फक्त पोट भरायचं नाही, तर शरीर आणि मनाचं पोषण करायचं.